मैदान आठ नंबरचा मान पटकला तास क्रमांक एक मधुन धावली गाड़ी नील गणेश जगता पंदर हिंदे किसर रायबा ग्रुप पंदर विघ्नहर्ता मंडप डेकोरेटर्स पंदर या गाडीचा का आठवा क्रमांका सुंदर अशी सुंदर अशी गाडी पळाली स्वप्नील शेड सनस पंधरे मयूर शेड सनस पंधरे यांचा रायफल आणि त्याच्यासोबत पळाला नील गणेश जगता पंधरे पवन कामटे दाजी गोडोली सातारा यांचा रायबा रायबा रायफल आजच्या मैदानातील आठ नंबरचे चे मान करी आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान हा सात नंबरचा मान पटकावला सात सात नंबरचा मान पटकावला तास क्रमांक दोन मधून धावली गाडी राजेंद्र गाडवे भोपडी हिंद केसरी लाडू फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली राजेंद्र गाडवे भोपडी चंद्रकांत निकम चिंदवलीकरांचा लाडू आणि त्याच्यासोबत पळाला पैलवान सचिन शेठ बोडरे तेजस शेठ बोडरे बाळासाहेब पवार कुडाळकरांचा रायफल रायफल आणि लाडू आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी सहा नंबरचा मान पटकावला सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली अशोक शेठ मदने राजापूर यांचा राजा आणि त्याच्यासोबत पळाला संजय शेठ गारळे गारडीवाडी सर्जा फ्रॅन्स क्लब गारडेवाडी आणि जीवन निनामकरांचा सर्जा सर्जा आणि राजा आजच्या मैदातील सहा नंबरचे मानकरी आणि दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली चार आणि पाच साठी या ठिकाणी पंचानी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली ड्रोनचा आधार घेतला आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय चार आणि पाच साठी त्यातली पहिली गाडी तास क्रमांक चार मधून धावली गाडी तक्षनील घाडगे परिवार कुळक जाई ही गाडी या ठिकाणी चार आणि पाच साठी विभागून बक्षीस आहे सुंदर अशी गाडी पळाली चार नंबर तासावरती मयूर शेठ भोसले क्लब इलेव्हन सातारा किनीकरांचा रायबा आणि त्याच्यासोबत मानिक डायव्हर कोळकजाईकरांचा वजीर ही आजच्या मैद्यातील विभागून चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाची गाडी आहे आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक आठ मधून धावली गाडी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटन जयस अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला संपत शेठ घाडगे गणपत शेठ घाडगे सोमा डायवर तर्डपकरांचा लखन फळाला लखन सर्जा आजच्या मैद्यातील चार आणि पाच नंबर विभाग होऊन मानकरी आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला श्री खंडोबा देवाच्या यात्रिनिमित्त आयोजित केलेलं खंडोबा केसरीचं मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचा मान तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव बुध भिकवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण कुमार जयेश अभिजीत भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बाजा आणि त्याच्या सोबत पळाला कुमारी आरोही म्हणून नांदेड सिटी जीवन अप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत पळाला भारत आणि बाजा आजच्या मैद्यातील तीन नंबरचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत लड़ झाली त्या लढतीचा निकाल या ठिकाणी तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी परसरा मर्देने मता प्रसन्न मयूर रमेश मधने डोंगरची वर्धनगड या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली नगराध्यक्ष सचिन अप्पावरे माळसिरस महेश अपवावरे माळसिरस एस के पाटील वाणीवाडी यांचा साई आणि त्याच्यासोबत पळाला अमोल शेठ धायगुडे कुणाल शेठ चव्हाण सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळकरांचा देवा देवाने साई आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि खंडोबा केसरी एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी राजेंद्र लाडू भोपडी हिंद केसरी लाडू फ्रॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली वाळू सम्राट राजू शेठ भोसले धामनेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न आणि त्याच्यासोबत पळाला ज्या बैलाच्या मालकीनीचा आज वाढदिवस आहे सेवागिरी प्रसन्न कीर्ती किशोर तोडकर पुसेगाव यांचा शंकर शंकर आणि स्वराज आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन